महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार व राष्ट्रवादी महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीसपदी युवा समाजसेविका माननीय जयश्रीताई पाटील यांची सांगली जिल्हा शहराध्यक्ष माननीय प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर, प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुरेश अण्णा पाटील, कार्याध्यक्ष माननीय जमीर भैया बागवान, सांगली जिल्हा नियोजन समिती माननीय बिरेंद्रदादा थोरात, महिला सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय राधिकाताई हारगे यांच्या हस्ते पत्र देण्यात आलं. कार्यक्रमास उपस्थित सर्व पदाधिकारी, सांगली, मिरज आणि कुपवाड फ्रंटल सेलचे सर्व प्रमुख पदाधिकारी, अल्पसंख्याक अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. Zee news Marathi.